हळूहळू.
माती टाकली, माती.
अरे गवत टाकायचं असते पहिले.
कोणी कोणी
चहाचं भांड.
आणले निलेशनी चहाचं भांड.
थोडं लाकडं.
ते पाणी नाहीये. मग काय पाणी नाही येते, ते ग्लुकोज आहे.
जाऊ दे आता.
टाकलाय.
आता आपलं काय मॅगीचं काय करायचंय?
चला की बनवायला लाकडं शोधा.
येते लाकडं.
हा ओली आहेत ती त्या. तेल वाचलं तरी होईल ना काय त्याच्या.
मोहीम चालू आहे इथं नाश्ता खाण्यासाठीची.
कुठं करायची?
स्ट्रगल.
आणि दगडी कुठं लावणार? दगडी तरच ना. लगेच जाळू नका.
आम्ही आता मॅगी करण्याच्या तयारीत आहे. आम्हाला उपवास आहे, आम्ही आमच्यासाठी चहा करणार आहे. आम्ही आता सरळ नाव घे शेमड्या.
गोट्याचं खरं नाव तर विनायक आहे, पण त्याला प्रेमाने सगळे गोट्या म्हणतात.
गोट्या.
माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, लाल गोट्या बाहेर राहू द्या. आणि हा आमचे टिंगू पंत
चहाचं भांड.
हे आणले निलेशनी चहाचं भांड लग्नामधलं.
याच्यामध्ये तो 10 जणांचा चहा करणार आहे.
कापूर नाही एक.
बोलतोय बघ कसा ठेकेदार.
याला माती बीती नाही लावायची.
कोण बाब्या?
केस गेल्यामुळे त्याची
नको कशाला. अरे अक्का टाकी काय फरक पडतोय थोडस हे करून. अरे तुम्हाला फक्त त्याचे टेस्ट पाहिजे ना, तसंच टाक, काय होत नाही. बारीक कर, नाही टेस्टलं तरी चालतं.
थोडीशी टाक पहिले हळूहळू.
माती टाकली, माती.
अरे गवत टाकायचं असते पहिले.
कोणी कोणी आईच्या गावात काय करत आहे रे देवाला हरायला.
मॅगी टाकायचं का?
हा, मॅगी टाकायला घ्या करतोय.
हे सौरभ उभे यांची खासियत अशी आहे की ना, ऐका ना, त्यांच्या घराण्याची खासियत अशी आहे की लढाई झाली होती, त्यांची मुंडकी कापली होती त्यांच्या घराणेदारांची, सगळे जुने जे पिढी जात होते ना योद्धे, संघर्ष योद्धे, त्यांची मुंडकी कापली होती, तरी पण ते लढत होते.
यांच्या घराण्याची खासियत आहे. हा. घराण्याची. उभे होते, त्यामुळे त्यांचं आडनाव उभे पडलं.
त्यामुळे त्यांचं आडनाव उभे होते.
नाही, ही गोष्ट आम्ही ऐकलेली आहे.
ही गोष्ट ह्यांनी स्वतः आम्हाला सांगितली.
स्वतः सांगितले आणि त्यांचे स्टेटसला वगैरे होतं त्यांचे.
आधी काय घेऊन आला?
ते घेऊन आलो ना.
ए अरे ए, हे तुम्ही सोला, मी हे करतो, कांदा आणि हे करतो.
घेऊन आलो ते.
विनायक, एक्सपिरियन्स तुझा दाखव.
चालू आहे, चालू आहे.
एक्सपिरियन्स दाखव रे विनायक तुझा.
थांब ना, नको याला लय. अरे, नुसता हा टाकाय बघतो नुसता. अरे याच्यात.
सुरी, ए सुरी होती तिथं, सुरी दे रे ती.
अरे हे मला म्हणते मी सगळं करतोय गावाला.
हो.
काय करतोय तेच बघतोय.
बाबा, तू कसा कापतो रे?
करतो की.
काप ना, कसा कापतो ना माहिती.
तुझी स्टाईल खतरनाक आहे अरे तुझी.
म्हणून करतोय.
अरे करू दे की दिले, तुला काय बोलायचं?
काय प्रॉब्लेम आहे?
तू शिकला होता लग्नाच्या आधी, काय आलं?
बोलतो म्हणतो त्याला.
अरे कडे लग्नाच्या आधी शिकला होता भात बीत कराय, काय आलं?
हा, पेटव ना.
2 दिवस शिकला होता की.
तू पाणी टाक मग पेटन.
विनायक, ओरडू नको.
आतमध्ये.
दाढी.
अरे दाढी नाही पेटन, तू इथं थांब.
ए ए, त्याला त्याचं करू द्या रे.
थांब तुम्ही राहू.
कर कर. हा, बघ आता. दाढी
नाही पेटत. नाही द्यायला.
नाही नाही बाबा, ह्याच्यात कांदा टाक.
दे इकडे, दे निल्या, निल्या दे थोडं, मी चलतो.
कामगारांना बिनपगारी ठेवतोस आणि काळजी काय?
व्हिडिओ त्याला कसं करते बघ.
ड्रायव्हर नाही आलं तरी. ती भाजी झाली बरं का?
हा निल्या.
चपाती.
विनय, राहू दे उद्या आता काय.
थांब, त्याच्यातच ठेव, मी मला
एका कागदात ठेव.
कुणाचा आहे टोप? ए, इकडून घासून घेणार आहे.
टोप कुणाचा आहे?
चहा नको पिऊ, मॅगी पण नको खावा आणि.
आणि याच्या अरे मोडीला देऊ, हा मोडीला देऊ.
विनायक, काय आहे बघ.
माझ्या आईची संपत्ती आहे ती बावळट.
अरे त्याच्यामध्ये नवीन दुसरा घेऊ असं म्हणतोय, हा मोडीला देऊ.
लय नको टाकू, बस बस.
मी नाही त्याची भर टाकत.
मी पण आहे.
अरे मी नाही चहा पीत.
मी पितो रे. मी आज पिल, मी पण नाही पित चहा.
अरे ब्लॅक टी चांगला लागतो ना लेखा ते.
ए, आणि लिंबू काप.
चहा खा.
ए लिंबू काप.
हा, लिंबू काप.
काय लेमन टी करतोय का?
चांगलं लागेल, चांगलं लागेल.
क्वालिटी.
अरे यो बघ, यो बघ, लेमन टी, लेमन टी.
ते आईने धुवून नाही ठेवलं तुझ्या त्या.
कळलं काय?
पूर्वीचा काळ गेला तुझी.
आज एकटा काम करतोय हा?
अरे आई, ते
किरण.
विनय, बिस्किट.
नाही हरामखोर.
आधी क्या
नाही नाही.
कुणी ठेवलं मग?
ए, अरे ऐक की त्याचं, ते काहीतरी बोलतोय.
काय खाणार काय नाही का?
हा.
आता नाही का आई घाल.
काय खाताय रे?
विनायकच्या घरून पराठे आलेले आहेत आम्हाला.
आणि ते सौरभला थोडा विकनेस आला होता, तो म्हटला
खूप छान.
विकनेस झाला होता.
हा, विकनेस झाला होता सौरभला थोडासा.
Weakness घालूया.
थोडा म्हणून मी हे खातोय.
हे खातोय हे.
काय आहे ते?
हे पराठा आहे आणि ही चटणी आहे.
कशाचा पराठा आहे? मेथीचा.
मेथीचा.
वा, एक नंबर.
बोलली म्हणतोय पेटो.
शेंगदाण्याची चटणी,
टोमॅटो प्लस कांदा
आणि प्लस पराठा.
पराठा प्लस चपाती.
इथं विनायकने चहा केलाय, खूप छान झालाय. आलं किसून टाकले त्याने.
काय कर.
परत चहा पावडर.
कसला चहा केला? ब्लॅक टी आहे का?
Black tea.
Okay, black lemon tea. Oh my god.
लिंबू कापून टाकले.
Nice guys.
चांगलं आहे काय? याला या टोकून खाली फेकून द्या.
कुठल्या?
हा? टक टक. निल्या, तू याच्या आमचा चहा वाढवशील तिकडे. नाही नाही, मलाही वाढवशील वरती.
ए मागे कॅमेरा, मागे मागे कॅमेरा.
अरे
कॅमेरा आहे मागे.
ए मागे कॅमेरा आहे.
लय भाजून
ए विनय, तू पुढे.
कॅमेरा उचल तो, कॅमेरा उचल.
अरे एवढं काय?
असं तिथं काय ठेवलाय कॅमेरा?
अरे एवढं काय? ए, नको. नाही. ए, निल्या. येडे काय एवढं करून राव तुम्ही असं ना, ठीक आहे.
उपकार करतो केलं म्हणजे.
नाही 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 नाही, उपकार नाही केलं. नाही निलेश, सॉरी ना, सॉरी दादा निलेश. हे सगळं आलं चाललंय याच्यात.
समीरसाठी लेमन टी. मी नाही पित.
विनय मला कुठे? लिंबू पिळून दे लिंबू.
समीर रे.
नको ना होता ना तुला काय, नको ना काय, नको ना.
लिंबू आहे त्याच्यात. ए मिरच्या पाहिजे का मिरच्या?
हे दे की विनय. विनय मला.
ए नागे, नागे ते कचरा आहे बघ ह्याच्यात.
थांब, थांब, आता बघ, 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 बघ.
नाही, ते ह्याच्यात
अरे माझा बरं ठीक आहे.
हा कुणाचा आहे सुजित?
अरे त्याचा आहे बाबा, माझा नाही, हा माझा कप आहे, दे इकडे, मी तुला देतो.
माझा आहे, माझा हे हा कोणाचा विनय?
पे तू तुझा दे.
लिंबू लिंबू पिळ की.
पिळलं की आता त्यांनी.
ए बघ.
काय टाकलं विनय?
सांग की काम.
प्याज प्याज.
ते दे ना.
काय देऊ?
ते जरा भाजू कच्च नाही राहणार.
बरोबर आहे विनयचा. विनय भाई अट्टल आहे हा.
अट्टल चोर आहे.
मी चोर नव्हतो म्हणणार.
ते भाड खाऊ.
ए
थोडं लाकड पण
टाकत आहोत टोमॅटो. नागेशची फेवरेट भाजी टोमॅटो.
रेक्सा आले, रेक्सा.
कोण आले?
मी आता मावळी खाणार आहे, मावळी.
हो, मला नाही माहिती कोण आहे पण. ये देखो मॅगी मसाला.
हे हमारी पार्टी हो रही है.
ओ हा.
ए बाबे, थोडस ए पाणी जरी टाक रे कडे थोडस.
थांब जरा.
ये हमारी पार्टी हो रही है.
पार्टी हो रही है.
बस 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 बस.
बस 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 बस.
सगळं तापले, मसाले पटकन कर पण.
मॅगी खूप छान होणार आहे.
येतं येऊ दे का हातात?
खूप छान होणार आहे, पटकन हे करा.
फक्त आहे ना, हे पाहिजे नव्हतं राव.
मसाला ना.
नाही, चिकन मसाला आणि चिकन मसाला 5 वाला आणि मिरची पावडर.
बस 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 बाबा, नको टाकू बाबा मीठ.
ए भाऊ, पाण्याची पण बॉटल घ्या हाताशी.
पाण्याची बॉटल का तुझ्या?
ए, ते पाणी नाहीये.
मग काय?
पाणी नाही ते ग्लुकोज आहे.
जाऊ दे आता.
अरे टाकलाय.
अरे पण काय?
बघू दे का कसं.
चव बघ, चव बघ, चव बघ याची. अरे याची चव बघ. नाही लागत आहे, संपलं.
बाबाने कसं कसं टाकला पाणी सगळं.
अरे मला काय माहिती ते ग्लुकोज आहे का? मी काही शहाणा आहे का? आले चव बघ, तू बघ कडे.
नाही बदलणार, नाही बदलणार.
एवढी नाहीये.
पिऊन बघ.
पिलं मी मगाशी.
ए, पाणी
पाणी वर, पाणी वर. कर पण ते. अरे नाही.
मॅगी मॅगी टाका आता, चला.
मला माहिती आहे का त्यात ग्लुकोज?
ग्लुकोज टाकतात मॅगीत ग्लुकोज टाकलं यांनी.
आता दिवसभर एनर्जीत राहते.
हा.
तुझी एनर्जी डाऊन झाली.
फार मेंदळा करतो का त्याच्या?
सॉलिड पाहिजे.
बाई, हे खाता आलं पाहिजे.
आता आलं पाहिजे मग काय तुला काय नरडी तू?
मला नाही खायचं, तुम्हाला.
बस चाललं मग तू.
ए, ते कुठे? ए, कुठे आहे ते? अरे अरे, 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 थांब जरा तू.
पाणी टाक, पाणी टाक.
पलटी पलटी व्हायचं नाही तू.
खाली
अरे तिकडनं काय केलं?
सुरस, सुरस, त्या दोघांना तिकडे दे.
हे घ्या दोघं तुमच्या हाताने घ्या.
तुला बोलतोय ते बोल मग त्याला चवला बिदवत म्हणून.
आणि ते कप घ्या.
कशाला?
कडे दरे आणि वड वड तुझ्याकडे.
नाही नाही, मी वडतो.
Maggi Maggi Maggie.
घे बाबा तुला कप.
कडे तू खा.
केप दे, केप दे लावले.
ए यार,
अरे भज्या.
चहा गरम करा डो, चहा गरम. मॅगी झालो, चहा प्यायला लागला.
मग इकडून जाऊन देईल का पुढं?
कडे पहिले थोडं थोडं हे करून घ्या, नंतर घ्या परत परत.
तू काय घालणार? त्याच्यावर जपून राहता.
सगळ्यांना पुरवून घ्या.
त्यांनी शाळा केली.
नाही काय शाळा केली, मी काय खाणार नाही एवढं.
का तो हात का कोकणात गेला का?
कोकणात ए घे ना काय तुझ्या हाताने.
कोकणात जा. पुढे बरं जातो.
खाल्ल्यानंतर.
अरे का अरे लागेल
हा, गरम करायचं.
घे की मग.
कशाला कोकणात बिकणात म्हणतोय? इकडे म्हण मुळशी.
हे भारी झाली मॅगी. ग्लुकोजचा पिरियड.
नाही ग्लुकोज.
आता का
मग यांनी आता मी काय करणार रे मॅगी मी
सांगतोय ना मी, घ्या टिंग्याचं ऐका तुम्ही, शहाणच नाही तुम्ही.
अजून एक दे ना.
अरे हो की बाबा.
विनय.
माजला माजला लगेच.
चहा पावडर टाकू का मॅगी जरा?
कशी झाली बाबा मॅगी?
क्वालिटी.
मस्त मस्त.
Thank you, thank you.
जाऊ पद्मावती माची जाऊ.
ए, अरे कुठे दे ना चिक्की.
ये इकडे इकडे, माझ्या मागे येत विनय, तू माझ्या मागे ये. चिक्की खायची असेल तर मला भेटा. आमच्या दोघांचा उपास आहे, त्यामुळं आम्ही चिक्की खातोय आणि हे मॅगी.
एक शूटर पकडला, चढला, फुगवला याला आणि काढला. एकदा काय केलं बाबे, बाबे बिर्याणी बनवली अशी बिर्याणी काय, त्याला म्हणलं तेजस दगड ठेव दगड. त्यांनी काय केलं, एकाच बाजूला दगड ठेवला, एवढा दगड बिर्याणीत पाडला होता.
बोला की.
आई ग. आणि म्हणलो त्याला पैसे कॉन्ट्री काढली होती, त्याला म्हणलं तू कॉन्ट्री नाही द्यायची, तू तू हे आणायचं, कोंबड्या आणायच्या.
आलतो आज जरा. हा, मॅगी.
यांनी काय केलं, 6 कोंबड्या आणल्या बांधून,
हा.
दोन परपटीत आणल्या, तोंड त्यांचे मेल्या मेल्या येईपर्यंत. हा बाई फुल जोर.
एक दोन आठवड्या.
आणि ना काय माहिती गो गो
राहायला जायचे पोरं फिरायला यायचं म्हणत होते.
हो, जिंकलं म्हणून ना, मॅच जिंकली म्हणून हो, कसं चाललाय गाडीवर गाडीवर.
व्हिडिओ वगैरे काढू गावाची.
आणि एक ते वहिनी म्हणून तिथली बाई आहे काय, हे बघ असा तिच्या पोटात लागलं, आडवी आडवी. ओय मेलं. लय येडा. एक तर काय केलं माहितीये का बाबा त्यांनी, काय केलं माहितीये का, समजा याचं पोरग आहे, ते पोरग आहे.
बाबे पोरग.
नाही, याचं पोरग उचललं आणि तुझ्या घरात नेऊन ठेवलं. म्हणला पोलीस आल्या, तुमच्या पोराला सांभाळा. अरे म्हणलं आमचं नाही, त्या बाबूच आहे. काय गेलं, लय येडा आहे बाबा.
चपाती घे ना. आलो आम्ही पण.
केतन, मॅगी आवडली का?
खूप छान झाली मॅगी.
कशी झाली?
खूप छान.
तुझा आज आउटफिट खूप छान आहे केतन.
एकदम मावशी.
केतन ब्लॉगर. अरे मॅगी धर, 5 मिनिटं झाला हातात धरून आहे.
अरे का रे बाबा, मी बघ की कशी धरली.
मावशी विश्वास नाही मला.
हे कचरा सगळा गोळा करा आपला.
केतन, तिथं बाटली राहिली बघ केतन.
ती बाटली घे.
हा बघ कॅमेरा.
ते उचल नाही.
ती बाटली घे, बाटली.
हो, तिथं पण आहे.
सुजित ब्लॉगर.
हे यार, हे कोण विजवा किती
विजलं की पाणी घातलं होतं त्याच्यावर.
अरे बाटली ती घे बाबे ते. तू काय झालं?
नीलेची बॅग कुठे आहे?
नेहाची बॅगच नाही. ते काय आता ओके बाबाच्या हातात आहे.
चला, कचरा वगैरे गोळा झालेला आहे. आणि हे कोण सांगणार?
उचलायचं ना.
अरे पिशवी कुठे आहे?
तर मंडळी, हा ब्लॉग कसा वाटला? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मंडळींसोबत शेअर करा. आणि हो, पुढील भागात राजगडची सफर पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.